नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी कापूस लोकल, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामनेर कापूस हायब्रिड, आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. देऊळगावराजा कापूस लोकल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक एक हजार शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कांबडा कापूस लोकल, आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपळसपंत कापूस लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल.
हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक बावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तरी होते एकोणीस मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.